नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुंभारी ता.जत जि.सांगली येथे परतीच्या पावसाने झाले कोट्यवधी रुपयाचे नुकसान. कुंभारी ता.जत जि.सांगली येथे 4 दिवसापूर्वी पडलेल्या परतीच्या पावसाने कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. कुंभारी तालुका जत येथे म्हैसाळचे पाणी आल्याने हजारो शेतकरी दरवर्षी मोठ्या प्रमाणात मक्याचे पीक घेतात. यावेळी सर्व शेतकऱ्यांनी मका पीक काढून ढीग घातले होते, तर अनेक शेतकऱ्यांनी पिके शेतात होती, त्या पिकांना पावसामुळे आता कोंब फुटले असून या शेतकरी वर्गाचे कोट्यवधीचे रुपयाचे नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्याचा ऊस जमीनदोस्त पडलेला आहे. तसेच डाळिंब व द्राक्ष बागाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. कुंभारीचे सरपंच राजाराम जावीर, उपसरपंच प्रदीप जाधव यांनी या शेतकऱ्यांना तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी यावेळी केली आहे.
होणार होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा निसर्ग चाल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, नाद संपदा पहाट होई पुन्हा.
ओ देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
बाका कसं तरी सुखाच्या आहे काय?
हो, अशी काय करताय?
ओ फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला, होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको, येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको, उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. चाल घाली दिस उद्याचा नव्याने सार गजल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाले एकला.
होऊ दे जरा उशीर सोडतोस काय दिन रात, संपदा पहाट होईल रे पुन्हा. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाले एकला.
होऊ दे जरा उशीर सोडतोस काय दिन रात, संपदा पहाट होईल रे पुन्हा. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आलो आहोत धनाजी जाधव यांच्या शेतामध्ये. आपण पाहत आहोत परतीच्या पावसामुळे संपूर्ण जे मक्याचे कणसं या ठिकाणी ढीग करून टाकले आहेत. हे संपूर्ण कणसं आता यामध्ये आपण पाहत आहोत पूर्ण या ठिकाणी कणसाला कोंब फुटलेले आहेत. संपूर्ण मक्याचं जे कणसं टाकले आहेत संपूर्ण हे उद्ध्वस्त झालेले आहेत. जवळजवळ या शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आपण त्यांना विचारूया कितीचं नुकसान झालं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
धनाजी एकनाथ जाधव.
बरं, परतीच्या पावसानं हे सगळं नुकसान झालेलं आहे.
होय होय.
आता कोंब उठलेले आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणणं सरकारकडून भरपाई मिळाली पाहिजे हे म्हणणं आहे आपलं.
बरं.
आणि बरंचसं नुकसान झालेलं आहे, तरी भरपाई मिळावी.
किती एकर तुमची मका होते?
हे 5 एकरातले फळ आहे.
बरं, हे संपूर्ण असं टाकलं आहे पावसामुळे आता पूर्ण उगवायला आलंय.
उगवायला आहे. 5 एकरातला आहे.
बरं.
तर यामुळे सरकारनं भरपाई करावी.
एकूण किती खर्च आला तुम्हाला हे मक्याचे बियाणं, पुन्हा हे काढणे, पुन्हा औषध मारणं, त्यानंतर युरिया टाकणं, असं संपूर्ण खर्च किती आला आहे?
एकूण 5 एकराला 50,000 गेलेले आहेत.
50,000 खर्च झालेला आहे आणि आता 1 रुपयाचं उत्पन्न येणार नाही.
काय नाही, भिजलेलं आहे.
ओके. एकूण धनाजी जाधव यांची 5 एकर मक्याची शेती आहे. मात्र परतीच्या पावसामुळं या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी मका उद्ध्वस्त झालेला आहे. 50 ते 60 हजार यांना तो खर्च आलेला आहे. 1 रुपयासुद्धा उत्पन्न यातून येणार नाही. आपण पाहत आहोत या ठिकाणी पूर्ण ह्याला कोंब आलेले आहेत, त्यामुळे संपूर्ण मका या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. धन्यवाद. कुंभारीचे डेप्युटी सरपंच प्रदीप जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया सध्या गेल्या 4 दिवसापासून परतीच्या पावसानं काय नुकसान झालं आहे, त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार. कुंभारीमध्ये आजूबाजूच्या गावामध्ये आणि पूर्ण सर्कलमध्ये खूप पावसाचं, म्हणजे यावर्षी खूपच पाऊस प्रमाणापेक्षा जास्त पडला आहे आणि त्यामुळंच लोकांचं अतोनात हाल झाले. नुकसान तर विचारण्याच्या पलीकडे झालं आहे, कारण शेतामध्ये जाता येत नाही आणि पिकांचं तर बाजरी, मका, ऊस, डाळिंब, द्राक्षे सर्वांचं खूप नुकसान झालं आहे. तरी जरा पत्रकार मित्रांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी ह्याच्यावर जरा फोकस द्यावं की शेतकऱ्यांच्या बाजू उचलून धरावी शासन दरबारापर्यंत आणि त्याच्यावर जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा.
पंचनामे सुरू झालीत काय?
पंचनामे चालू आहेत, पण खूप खूप संथ गतीने चालू आहेत.
संत गतीने चालू आहेत.
त्याच्यावर आणि त्याची फक्त आणखीन एक दुसरी गोष्ट म्हणजे फक्त ते मका आणि बाजरीचं आहे, त्या ऊसासाठी आणि डाळिंब आणि द्राक्षे ह्याच्यावर ह्याचं खूप नुकसान आहे. मक्याचं तर झालेलंच आहे, पण त्याबरोबर ह्या बाकीच्या पिकांचं खूप नुकसान झालं बागायताचं. तरी त्याच्यावर जरा विनंती आहे की तुम्ही जरा सर्वांना म्हणजे शासन दरबार त्याचा चांगला ही द्यावं.
ओके, धन्यवाद. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत कुंभारी तालुका जत जिल्हा सांगली येथे. गेल्या 5 ते 6 दिवसापासून परतीच्या पावसानं या कुंभारी गावामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. यामध्ये जे ऊस होता कुंभारी येथील शेतकऱ्याचा तो पूर्णपणे खाली पडलेला आहे. त्यानंतर जी मका आहे, मक्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अनेक मक्यांना या ठिकाणी कोंब आलेले आहेत. कुंभारी गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा काय परिस्थिती आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
राजाराम जावेर.
काय काय परिस्थिती सध्या कुंभारीमध्ये पावसाची?
सध्याची पावसाची परिस्थिती अशी आहे की गेल्या 5-6 दिवसात गावामध्ये भरपूर पाऊस पडला आहे. पाऊस पडून ऊसाचं आणि मक्याचं खूप नुकसान झालं मोठं आणि ते जे पंचनामे व्यवस्थित सगळे पूर्ण पंचनामे करावं अशी विनंती करतो आणि शेतकऱ्यांना झालेली नुकसानी भरपाई शासनाने द्यावी.
किती लाखाचं नुकसान झालं आहे कुंभारीमध्ये?
आता लाखोचं नुकसान म्हटलं तर पूर्ण आकडा सांगता येणार नाही, पण 1 कोटीच्या आसपास नुकसान 100% कुंभारीमधलं झालेलं आहे.
1 कोटीच्या आसपास नुकसान हां, मक्याचं काय नुकसान झालं नेमकं?
मक्याचं नुकसान म्हणजे जे मका काढायच्या टायमिंगमध्ये मका काढायला आली आणि पाऊस चालू झाला. काही जणांचे अर्धवट झालेत, काही जण मोडले, काही जण पाण्यात वाहून गेलेत, काही जण कणसं अजून पाण्यातनं बाहेर काढतात लोक.
कोंब आले काही लोक.
आणि काही जणांचं कोंब उगवून आले, मका उगवत आले.
आणि ऊसाची काय अवस्था झाली सध्या?
ऊस तर सध्या कुणाचाच सरळ कुणाचाच नाही, सगळा ऊस सगळा आडवा झालेला आहे, पूर्ण पडलेला आहे.
पडलाय. तो आता उभा करता येत
आता उभा करता येणार नाही. ते सगळ्यात मोठं नुकसान ऊसाचं पण झालेलं आहे.
धन्यवाद.
गेल्या 5 ते 6 दिवसापासून परतीच्या पावसानं या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी ऊस पूर्णपणे आडवा पडलेला आहे. अनेक शेतकऱ्याचा जो मका पीक आहे ते पावसानं वाहून गेलेलं आहे. काही शेतकरी जे मका ढीग घालून ठेवल्या होत्या तिथं सध्या कोंब आलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. कुंभारी परिसरात जवळजवळ 1 कोटी ते 1.5 कोटीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. नमस्कार, आपण आलो आहोत कुंभारी तालुका जत जिल्हा सांगली येथील या शेतकऱ्याच्या थेट बांधावर आपण आलो आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत मक्याला कोंब आलेले आहेत. शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे सोमवारपासून या ठिकाणी वस्तुनिष्ठ पंचनाम्याला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मका असो किंवा बाजरी असो किंवा अन्य जे तत्सम पिके आहेत याचे संपूर्ण पंचनामा करण्याचा आदेश महाराष्ट्र शासनानं दिलेला आहे. या ठिकाणी कृषी सहाय्यक व ग्रामसेवकाची टीम या ठिकाणी कालच्यापासून पंचनामे करत आहेत. या ठिकाणी माझ्यासोबत कृषी सहाय्यक मळली साहेब उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं पंचनाम्याचं स्वरूप आहे. नमस्कार.
नमस्कार, मी कृषी सहाय्यक परशुराम मळली आणि माझ्यासोबत आमचे GD Khandekar ग्रामसेवकांना आहेत. आम्ही शासनाच्या निर्णयाप्रमाणे दिनांक 10 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर 2020 या कालावधीमध्ये जो पर्जन्यमान झाला आहे त्या अनुषंगानं आम्हाला आदेशाप्रमाणे आम्ही कालपासून पंचनामे सुरुवात केलेली आहे. तसं पाहता कुंभारी गावामध्ये मक्याचं क्षेत्र जास्तीत जास्त प्रमाणात लागवड झालेली आहे गेल्या वर्षी खरीप हंगामामध्ये. त्याप्रमाणे मका आज बऱ्यापैकी 10% मका फक्त रास तालुका राहिलेले, जवळजवळ 90% मका पीक हे आज काही शेतकरी असे म्हणजे मका कणसकट्टा काढून व असे पसरवून दिलेले आहेत, ढीग घातलेले आहेत.
ढीग घातले होते.
त्या ढिगामध्ये बऱ्यापैकी जवळजवळ 60-70% नुकसान त्यांना कोंब आलेले आहेत. त्यांचे वस्तुनिष्ठ पंचनामा शेतकऱ्यांना जेणेकरून फायदा होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्यांचा वस्तुनिष्ठ पंचनामा प्रत्यक्षात बांधावर फिरून प्रत्येक शेतकरी आहे, कुठल्याही शेतकऱ्याला अन्याय होणार नाही ह्या दृष्टिकोनातून आम्ही आज पंचनामा सुरुवात केलेला आहे. हा पंचनामा येत्या <clears throat> 4 ते 5 दिवसात पूर्ण होईल आणि पूर्ण झाल्यानंतर जो का अहवाल आहे आम्ही दैनंदिन अहवाल आमच्या पर्यवेक्षी अधिकारी आम्ही कळवत आहोत. पण अंतिम आकडा शेवटचा शेतकरी संपेपर्यंत पंचनामा चालूच राहणार. कुंभारी गावातला शेवटचा शेतकरी ज्यावेळी संपेल त्यावेळी पंचनामा संपेल असे जाहीर करून आम्ही यादी फायनल करणार.
कुंभारीबरोबर अन्य कुठली कुठली पिकांचं नुकसान झालेलं आहे?
हां, ह्या गावामध्ये छाटणी म्हणजे द्राक्षाचे एक 20 ते 25 शेतकरी आहेत, पण छाटणी त्या पावसामुळे घेता आली नाही. ठराविक एक 2-3 शेतकऱ्यांनी छाटणी घेतलेली, त्यांचा पण आम्ही वस्तुनिष्ठ पंचनामा केलेला आहे. त्या व्यतिरिक्त इथं बाजरी जास्त काय दिसत नाही. जरी आमच्याकडे बाजरी जरी असली तरी बाजरीचा पंचनामा देखील आम्ही करणार आहेत. भुईमुग थोडंफार प्रमाण असेल भुईमुगाचा देखील पंचनामा करणार आहे. मक्याचं तर चालूच आहे आणि डाळिंबाचं पीक आता थोडंसं क्षेत्र कमी झालेलं आहे.
कमी आहे.
जरी शेतकऱ्यांना अनावधान कोणतं डाळिंबाची छाटणी घेतलेली आहे, काल एका शेतकऱ्याचा मला फोन आला होता, तरी देखील आम्ही त्याच्या डाळिंबाचा पंचनामा करणार आहोत. आणि इतर पिकं म्हणजे तुरीचे एक 2 प्लॉट आहेत, त्यांचा देखील आम्हाला फीडबॅक आला आहे. आम्ही जसं जसं वेळ मिळेल तसं तसं पूर्ण पंचनामा करून घेणार आहोत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी हे होते कृषी सहाय्यक, त्याने कालच्यापासून वस्तुनिष्ठ पंचनाम्याला सुरुवात केलेली आहे. थेट बांधावर जाऊन या ठिकाणी पंचनामे सुरू आहेत. ज्या शेतकऱ्याच्या बांधावरती पंचनाम्यासाठी जे येणार नाहीत त्यांना फोन करून जर सांगितलं तर ते संपूर्ण कर्मचारी थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन या ठिकाणी पंचनामे करणार आहेत. धन्यवाद.